Ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या करणाऱ्या सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सदर आरोपीकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 1,32,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध घरांवर पाळत ठेवून रात्रीच्या वेळी घरात प्रवेश करून घरातील सदस्यांना शस्त्राचा धाक दाखवून लुटमारीच्या अनेक घटना या आरोपींनी केल्या होत्या. शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत्या घरफोडीच्या घटनांची गांभीर्यानं दखल घेत आरोपींना अटक करण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार घटनेचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लुटमारी व घरफोडी करणाऱ्या 5 आरोपींना अटक केली असून या कारवाई संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 8 तारखेला फिर्यादी बाबासाहेब जरांगे हे राहत असलेल्या घरामध्ये रात्री साधारण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान शेवगाव या गावी 5 ते 6 चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर फिर्यादी यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडे गळ्यात असणारे सोनं तसेच महिलांच्या गळ्यातील दागिने असे घेऊन दरोडा टाकलेला होता. तसेच शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्याही घरी घरफोडी केलेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Bhatewal व स्टाफ यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि तिथे मिळून आलेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा भोसले, रोहन यासिन खा भोसले, अमर दत्तू पवार आणि इतर 2 असं एकूण 5 साथीदारांना ताब्यात घेतलेला आहे आणि हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्यांच्याकडून साधारण 1,32,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे.